sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगड तालुक्यातील शिवसैनिकांनी ज्या पदाधिकारी व लोकप्रतिनिधींना निवडून आणण्यासाठी जीवाचे रान केले त्या शिवसैनिकांचा मान ठेवून आपल्या पदाचा सर्वप्रथम राजीनामा द्यावा, त्यानंतरच इतर पक्षात प्रवेश करावे, असे खुले आवाहन युवासेना उपजिल्हा प्रमुख निनाद देशपांडे यांनी केले. यावेळी त्यांच्या समवेत विभाग प्रमुख विकास कोंडे देखील उपस्थित होते. यावेळी देशपांडे काय म्हणाले ते पाहूया.
महाराष्ट्र. खरं तर 3 वर्षानंतर मी तुमच्यासमोर येतोय. ह्याच्या आधी मी प्रेसला असायचो बाजूला बसलेला सगळ्यांच्या, पण आज स्वतः प्रेस घ्यायचं ठरवलं. कुठेतरी काही दिवस माझा काही स्पष्ट गोष्टी बोलतो म्हणून राग यायचा काही लोकांना, म्हणून मी प्रेसपासून लांब होतो. पण आता मी परत ठरवलंय की नाही, आपण काहीतरी आता करायला पाहिजे. पक्षाची जी आता पक्षावर परिस्थिती आली आहे, खरं तर विधानसभा, लोकसभा, विधानसभा इलेक्शन झाल्यानंतर पराभवानंतर आज प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये नाराजी आहे. काही लोक नाराज होऊन दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करतायत. तर सगळ्यांना आमची एवढीच विनंती आहे की कुठेतरी आपण आता सक्षम होण्याची गरज आहे. पुन्हा एकदा आपल्याला नवीन पक्ष जोमाने वाढवण्याची गरज आहे. तर प्रत्येकाने आता आपला सगळ्या जी आलेली नाराजी आहे ती झटकून पुन्हा एकदा नवीन ह्याने आपण कामाला लागूया आणि एक सक्षम विरोधक म्हणून आपण जनतेचा जो आवाज आहे तो सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचवूया. आता काही दिवसापूर्वी आमचे तालुका प्रमुख मिलिंद साटम यांनी राजीनामा दिला. तर आम्ही त्यांच्याशी चर्चा केली तर त्यांच्या तब्येतीमुळे त्यांनी खरं तर राजीनामा दिला आहे. तर त्यांनी येत्या या 10 वर्षात जे काय काम केलं, खरं तर एक शांत संयमी असं व्यक्तिमत्व त्यांचं, त्यांच्याकडनं पण आम्हाला खूप शिकायला मिळालं. आम्ही त्यांना विनंती पण केली आहे की तुम्ही पुन्हा एकदा पदभार स्वीकारा, पण त्यांच्या तब्येतीच्या कारणामुळे त्यांनी सांगितलं मला शक्य होणार नाही. तर आम्ही एक त्यांना म्हणजे खरोखर एक त्यांचे आभार मानतो आणि असं सांगतो की भविष्यात त्यांच्या प्रत्येक येणाऱ्या कोणत्याही अडचणीमध्ये शिवसैनिक त्यांच्यासोबत ठामपणे उभा असेल. दुसरा एक विषय असा की <clears throat> म्हणजे एकंदरीत इतिहास मागचा पाहता देवगड आपला जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये पहिल्यांदाच मंत्रिपद हे आपल्या या मतदारसंघाला मिळालं आणि त्याच्यानंतर पालकमंत्री, कॅबिनेट मंत्रिपद मिळालं, पालकमंत्रीपद मिळालं. त्याबद्दल माननीय नितेशजी राणे साहेब यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. देवगड तालुका असेल किंवा देवगड जामसंडे शहर असेल, याच्यात भरपूर प्रलंबित प्रश्न आहेत. तर एक आम्ही सक्षम विरोधक म्हणून काम करणारच आहोत, पण हे काम करत असताना जे प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यात मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पाणी प्रश्न असेल, कचरा प्रश्न असेल, बेवारस जी जनावरं आहेत, भटके कुत्रे आहेत, नंतर आपलं जुनं गोडाऊन आहे तिथे एक इंडोर गेमचं संकुल व्हावं. त्याच्यानंतर देवगड जामसंड्यामध्ये जी महत्त्वाची ठिकाणं आहेत, जिथे हॉस्पिटल आहेत, शाळा आहेत, तिथे स्पीड ब्रेकरची मागणी एक असेल. त्याच्यानंतर मच्छी विक्रेत्यांसाठी एक सुसज्ज असं कायमस्वरूपी मच्छी मार्केट, असे विविध प्रश्न घेऊन आम्ही त्यांची लवकरच भेट घेणार आहोत. आणि एक आम्ही विरोधक असलो तरी ही जी जनहिताची जी कामं आहेत त्याच्यामध्ये आम्ही विरोधक असलो तरी आम्ही त्यांच्यासोबत खंबीरपणे उभे राहणार आहोत आणि सर्वांनी कुठेतरी एकत्र येऊन हे प्रश्न सोडवण्याची गरज आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात जिथे कुठे आमची मदत लागेल त्यांना तिथे आम्ही त्यांच्यासोबत उभे राहणार आहोत.
काही चुकीची गोष्ट घडत असेल किंवा जिथे अंकुश ठेवला पाहिजे तिथे आम्ही विरोधक म्हणून आमचं सक्षम काम आम्ही करूच, पण जिथे जनहिताचं काम असेल, जिथे विरोधक जिथे सॉरी सर कट करा, सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज असेल तिथे आम्ही विरोधक जरी असलो तरी आम्ही त्यांच्यासोबत एकत्र उभे राहून जनहिताच्या कामासाठी आम्ही त्यांना सहकार्य करू. नाही, ज्यांना प्रवेश करायचा आहे ते करू शकतात. खरं तर आपल्या देशामध्ये लोकशाही आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्यामुळे त्याचा अधिकार त्यांना पूर्ण आहे. पण ते जाणार असतील तर आमचा काय प्रॉब्लेम नाही. मात्र समजा जर ते लोकप्रतिनिधी असतील तर त्यांनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज जीवाचं रान करून दिवस रात्र एक करून त्यांना निवडून दिले, त्यामुळे त्यांनी राजीनामा देऊन दुसऱ्या पक्षात नक्की प्रवेश करावा.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.